नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये निवडणूक तोंडावरती आहे आणि मी तुमच्या समोर आता चार नावं ठेवतो. हे चारीच्या चारी भाजपचे विरोधक आहेत, इंडी आघाडीचे कथित घटक आहेत, पण त्यांच्या आपसातल्याच मारामाऱ्या संपायला तयार नाही. आणि आम्ही वारंवार वेगवेगळ्या निमित्तानं मतदार यादीचा असो किंवा कन्हैया कुमारनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केली ती सगळी असो किंवा पप्पू यादव आणि कन्हैया कुमारला कसं त्या त्या रथावरती चढू दिलं नाही त्याचे Video पण दाखवले. आता ही चार नावं, आत्ता ताजं जे उदाहरण आहे ते AIMIMचं, ओवेसींचा पक्ष, लालू प्रसाद यादवांचा पक्ष, त्याच्यानंतर Congress, ही तीन घटक त्या ठिकाणचे असे आहेत की जे इंडिया आघाडीमध्ये आहेत, तथाकथित एकमेकांच्या बरोबर आहेत, पण त्यांचं आपसामध्ये जमायला तयार नाही. म्हणजे एक कन्हैया कुमार आणि कन्हैया कुमार आणि पुन्हा म्हणजे Congress पक्ष वेगळा यासाठी की कन्हैया कुमार डाव्या पक्षातून तिकडे आलेले आहे. 2019चं लोकसभा निवडणूक त्यांनी डाव्या पक्षाच्या चिन्हावरती लढवली होती, ज्याला लालू प्रसाद यादवांनी विरोध केलेला होता. पप्पू यादव अपक्ष म्हणून निवडून आलेले, त्यांचं पुन्हा ज्याशी जमत नाही. म्हणजे कन्हैया कुमार आणि पप्पू यादव वैयक्तिक पातळीवरती एक घटक, तिथले आधीचे Congress वाले दुसरा घटक, तेजस्वी यादव तिसरा घटक, ज्यांनी ज्यांना तेव्हा मतदार यादीमधून जेव्हा परदेशी नागरिकांची नावं कशी आढळून येत आहेत हे सूत्राने कसं सांगितलं आणि कुठले सूत्र तर म्हणे मूत्र, असं त्यांचं वक्तव्य आहे, त्याच्यावरही आम्ही Video केलेला आहे. आणि आता तिसरा आहे तिथं आलेला आहे AIMIM. याच्यातला घोळ काय तुम्ही ते नीट लक्षात घ्या. म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीला कन्हैया कुमाराचा पराभव झाला, त्याच्यामध्ये भाजपवाल्यांचा फायदा झाला ती गोष्ट वेगळी, पण त्याच्या विरोधामध्ये लालू प्रसाद यादव यांच्या RJDचा राष्ट्रीय जनता दलाचा उमेदवार उभा होता. आता दुसरी एक गोष्ट अशी आहे घोटाळ्याची की राष्ट्रीय जनता दलाने त्या ठिकाणचे AIMIMचे निवडून आलेले 4च्या 4 आमदार आपल्याकडे म्हणजे फोडून घेतले, त्याच्यामुळं त्यांचा त्याच्यावरती राग आहे. Congress वाल्यांना तिथं ज्या काही 28 जागा मागच्या वेळेस मिळाल्या होत्या त्याच्यातल्या जेमतेम त्यांना काहीतरी 6-7 का 7-8 जागा जिंकता आल्या, 20 जागा वाया गेल्या. त्याच्यापेक्षा आम्ही जर निवडणूक लढवलं असतं तर आपलेच त्या ठिकाणी बहुमत आलं असतं, सत्ता आली असती, हे तेजस्वी यादव यांचं म्हणणं आहे. आता हा जो सगळा घोळ होऊन बसलेला आहे तथाकथित पुरोगामी म्हणून घेणाऱ्या पक्षाचा, आणि अजून एक त्याला अँगल आहे ते म्हणजे प्रशांत किशोर, त्यांचा जनसुराज्य पक्ष. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये एवढी खिचडी होऊन गेलेली आहे बिहारमध्ये, इतकं सगळं गलबला होऊन गेलेलं आहे सगळा पक्षांचा, आणि कोण कोणाबरोबर काही कळायला मार्ग नाही. त्यांनी आता AIMIMचे Maharashtra चे अध्यक्ष असलेले माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पुन्हा अजून त्याच्यामध्ये तेल ओतलं की आम्ही तिसरी आघाडी कशी करू.
म्हणजे लक्षात घ्या, AIMIMला बिहारमध्ये भाजपच्या विरोधातली जी काय आघाडी, आपण त्याला इंडिया आघाडी नाव देऊ, प्रत्यक्षामध्ये त्याचं नाव काय अजून हे झालेलं नाहीये, त्या इंडिया आघाडीमध्ये आम्ही यायला तयार आहेत असं त्यांचे 4 आमदार मागच्या वेळेस फोडलेले असतानाही भाजपच्या विरोधामध्ये एक आघाडी उभी करण्यासाठी म्हणून आम्ही सहकार्य करू अशी खुली ऑफर AIMIM कडून देण्यात आली. Congress ने त्याच्यावरती काय सांगावं की AIMIM सारख्या जातीवादी कम्युनल पक्षाच्या बरोबर आम्ही जाणार नाहीत किंवा त्यांना आमच्या बरोबर घेणार नाहीत. म्हणजे बघा आता ह्याच्यात भाजपचा कुठंच विषय चाललेला नाही अजून. हे जे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे पक्ष आहेत, आम्ही तुम्हाला फार जुनी महागठबंधन जेव्हा झालं होतं 2018ला कर्नाटकमध्ये कुमारस्वामी यांना मुख्यमंत्रीपदी बसवल्याच्या वेळेस ह्या सगळ्यांनी मिळून हातवरती करून जे काही ड्रामा केलेला होता त्याच्यामध्ये चंद्रबाबू सुद्धा होते, अरविंद केजरीवाल होते, ममता दिदी होत्या, मायावती होत्या, अखिलेश होते, सोनिया होत्या, राहुल होत्या, ते सगळे शरद पवार होते. ते सगळं चित्र तुम्ही आठवून पहा, मी तुम्हाला परत एकदा दाखवतो. महागठबंधन 2018ची गोष्ट आहे, 19च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी. तेव्हाही बोंब झाली होती. तेव्हा तर मी एक शीर्षक असं दिलं होतं की उडण्याआधीच कटला गेला महाठगबंधनचा पतंग. उडू शकला नाही तो. 2019ची निवडणुकीमध्ये हे सगळे एकत्र नव्हते. नंतर तुम्ही इंडिया आघाडी केली. ह्या इंडिया आघाडीची बोंब अशी आहे आता. इंडिया आघाडीनं Delhi मध्ये आम आदमी पक्ष त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज करून घ्यायला विधानसभेला तयार नाही, लोकसभेला तयार झाला होता. पंजाबमध्ये तर विधानसभाही नाही, लोकसभाही नाही. पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी इंडिया आघाडीत यायला तयार नव्हत्या. त्यांनी मागची विधानसभेची निवडणूक आणि लोकसभेची निवडणूक पूर्णपणे वेगळी लढलेली. Congress ने डाव्यांबरोबर वेगळी आघाडी तिथं केलेली होती. आता परिस्थिती अशी आहे की तिसरी आघाडी आम्ही करतो आहोत असं जेव्हा जाहीर केल्याच्या नंतर AIMIMने शक्यता त्यांच्याबरोबर डावे पण जातील आणि त्यांची त्यांची एक आघाडी होईल. कारण की ह्या डाव्यांचं लालू प्रसाद यादवांशी तिथं जमतंय किती जमत नाही, त्यांच्यामध्ये पुन्हा दोन पक्ष आहेत. म्हणजे ह्या सगळ्या आत्ताच तथाकथित पुरोगामी म्हणून घेणारे सगळे इंडिया आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्या मारामाऱ्या निवड म्हणजे काय बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी अशी जी म्हण आहे तसं झालं ते. निवडणुकीच्या बाजारात तुरी आहेत बिहारमधल्या आणि इंडिया आघाडीमध्ये आधीच सुरू झाली मारामारी. बरं, याला विचार म्हणजे काय फार मोठा वैचारिक पाया आहे काय नेमकं? हे सगळे विरोधक म्हणून तथाकथित म्हणून घेणारे सगळे भाजपचे विरोधक कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहेत? फक्त भाजपचा पराभव झाला पाहिजे.
बाकी आमचं काय आहे, आम्ही काय व्हिजन देतो आहोत, आम्ही काय नवीन मांडतो, किंवा Congress वाले आज तगायत हे करू शकलेले नाहीयेत की बाबा इथे सत्ता आली तर आम्ही तेलंगणा जिथं आमचं राज्य आहे, कर्नाटक जिथं आमचं राज्य आहे, हिमाचल जिथं आमचं राज्य आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचा कारभार आम्ही करून दाखवलाय, तो आम्ही इथं करू इच्छितो, असं काहीच सांगायला नाही. किंवा बिहारच्या निवडणुकीचं तर घोळ असा आहे की Congress वाल्यांना बोलायला काही जागाच नाही. राहुल गांधी, तेजस्वी यादव त्या रॅलीमध्ये एकत्र येतात आणि त्यांना पप्पू यादवाला वरती घेता येत नाही, कन्हैया कुमारला वरती घेता येत नाही, त्यांच्याशी बोलायची गरज वाटत नाही, अशी परिस्थिती होऊन बसलेली. स्थानिक पातळीवरचं तिथली जी Congress ची सगळी संघटना आहे, Congress ची प्रदेश समिती जी आहे, त्यांना विचारायला राहुल गांधीच तयार नाहीत. कन्हैयासारखे नेते बाहेरून आलेले उटपटांग शेवटी त्यांना लोकसभाच्या निवडणुकीत लालूंनी तिथे निवडणूक लढवूच दिली नाही, त्यांचं ते पार्सल Delhi ला पाठवलेलं होतं. Delhi ला त्यांचा पराभव झाला, आम आदमी पक्षानं काही त्यांना सपोर्ट केलाच नाही, वेगळं लढावं लागलं, ती गोष्ट वेगळी. म्हणजे परिस्थिती बघा काय येऊन बसलेली आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, मतदार याद्यांचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे बिहारमधलं, आणि अशा पार्श्वभूमीवरती ह्या AIMIMला जातीवादी पक्ष आहे म्हणून आम्ही बरोबर घेणार नाही असं Congress वाले म्हणतायत. जेव्हा की पत्रकारांनी त्यांना विचारलं कन्हैया कुमारांना, Shivsena जातीवादी आहे की नाही, मग Shivsena ला तुम्ही Maharashtra मध्ये बरोबर घेतलेलं आहे की नाही, त्यांना उत्तर देता येईना ना. Congress वाल्यांनी किंवा मुस्लिम लीग केरळमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर आहात, मुस्लिम लीग जातीवादी आहे की नाही, AIMIM तुमच्या म्हणण्याप्रमाणे आहे आणि मुस्लिम लीग, अडचण ही येऊन बसलेली आहे. बिहारमध्ये अजून प्रत्यक्ष सगळं निवडणुकीचं घोषणा व्हायची आहे, पण आधीच इंडिया आघाडीमध्ये मारामारी सुरू झालेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.